शत्रू राष्ट्रापासून देशाचे संरक्षण करण्याकरता आपल्या भारत देशाची संरक्षण प्रणाली अगदी मजबूत आहे. यामध्ये भूदल, नौदल आणि हवाई दल यांचा समावेश असतो, जे देशाच्या सीमांचे रक्षण करतात. या अत्याधुनिक शस्त्रे, तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित सैन्य असते. हवाई संरक्षण प्रणालीमध्ये शत्रूच्या विमानांचा, क्षेपणास्त्रांचा आणि ड्रोनपासून संरक्षण देण्यासाठी हे दल तत्पर असते. तर आण्विक हल्ल्यांपासून किंवा बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांपासून देशाचे रक्षण करण्यासाठी विकसित क्षेपणास्त्र प्रणाली कार्यान्वित आहे. आर्थिक आणि ऊर्जा सुरक्षेची स्थिरता आणि ऊर्जेची उपलब्धता सुनिश्चित करणे, जेणेकरून बाह्य दबावांना व दुश्मनांना तोंड देण्यासाठी सायबर सुरक्षा, डिजिटल हल्ल्यांपासून महत्त्वाच्या पायाभूत सुविधा आणि माहितीचे संरक्षण करणे हे काम करते. सीमा सुरक्षेच्या अंतर्गत देशाच्या भूसीमेचे आणि सागरी सीमांचे रक्षण करणे हे आपल्या देशाच्या सैनिकाचे महत्त्वाचे काम आहे. अशा सैनिक भरतीसाठी आपली वर्णी लागावी म्हणून देशातील प्रत्येक युवकाचे ध्येय किंवा स्वप्न असते. यासाठी कठोर परिश्रम घेण्यास युवक तयार असतात. त्याप्रमाणे तसा ते सराव देखील करत असतात. याला अपवाद पंढरपूर तालुक्यातील भाळवणी या गावातील एका दलित कुटुंबातील अभिजीत अशोक लोखंडे या 20 वर्षीय तरुणाने दुकानात हमाली व शेतात काबाडकष्ट करून हवाई दलात जाण्यापर्यंत मजल मारली आहे. ग्रामीण भागातून अनुभवाच्या शिदोरीचा कसलाही थांगपत्ता नसलेल्या या युवकाची हवाई दलात निवड झाली असल्याने त्यांचे पंढरपूर तालुक्यात सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. आपल्या देशाचे हवाई दल इतके मजबूत आहे की वायुसेनेतील दोन महिला अधिकाऱ्यांनी ऑपरेशन सिंदूर सक्सेस करून शत्रुराष्ट्र पाकिस्तानच्या उरात चांगलीच धडकी भरवल्याचे संपूर्ण जगाने पाहिले आहे.
माझं नाव अभिजित अशोक लोखंडे. मी भाळवणी गावचा रहिवासी आहे. माझं सिलेक्शन इंडियन एअरफोर्समध्ये झालेलं आहे आणि माझं सर्व Air force, Indian air force.
इंडियन नेव्ही फोर्समध्ये का? हां.
माझं सर्व शिक्षण भाळवणीचं झालं आहे, न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी 12वीपर्यंत. आणि माझं प्राथमिक शिक्षण हे झालेलं आहे पुण्यात, पहिली ते 10वीपर्यंत. माझं स्वप्न होतं की डिफेन्समध्ये जायचं आधीपासूनच आणि बऱ्याच वेळा म्हणजे घरची परिस्थिती बदलायची होती आणि ते कुठंतरी स्वप्न होतं की जायचं इंडियन एअरफोर्समध्ये. ते मी सातत्यात उतरवलं आहे आणि भरपूर काबाड कष्ट केल्यानंतर, म्हणजे भरपूर संघर्ष केल्यानंतर इथपर्यंत पोहोचलेलो आहे मी.
बरं, संघर्ष कशा पद्धतीने तुम्ही केला?
संघर्ष असा केला की एका वेळेस हमाली केली मी.
बरं. हमाली म्हणजे दुकानात केली का?
हो, दुकानात हमाली केलेली आहे मी.
बरं, त्या हमालीच्या किंवा त्या कष्टाच्या कामात सुरू जरा सुरू सांगितलं तर बरं होईल. तुम्ही अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत हे एअर डिफेन्स किंवा वायुसेनेचं पद, वायुसेनेपर्यंत जाण्याची मजल मारलेली आहे.
हो. हो.
तर तुम्ही ती मजल मारताना तुम्ही जे कष्ट भोगले ते थोडं सांगितलं तर युवकांना सुद्धा ते आशादायी ठरेल किंवा प्रेरणादायी ठरेल.
हां, हां. अ, क्लास करायला किंवा ऑनलाईन लेक्चर करायला माझ्यापाशी फोन नव्हता, स्मार्टफोन.
बर
तो पप्पांचा घे म्हणजे पप्पा घे इतकं म्हणजे पैसे नव्हते त्यांच्यापाशी.
बर बर.
त्यांचा नकार होता फोन घ्यायचा. मी तर काय आता देऊ शकत नाही. तुला घ्यायचा असला तर घे, तू कसा घ्यायचा आहे ते मला काय माहीत नाही. मग मी मेडिकलमध्ये गेलो कामाला. मेडिकलमधून जो पैसा आला त्याने मी मोबाईल घेतला आणि नंतर हमाली केली मी. मोबाईलला रिचार्ज 4 ते 3 महिने रिचार्ज कसलाच म्हणजे.
म्हणजे तुम्ही शिक्षण घेत असताना किंवा ही वायुसेनेचं ध्येय गाठत असताना मोबाईल सुद्धा तुमच्याकडे स्मार्टफोन सुद्धा नव्हता.
हो, हो, नाही, नाही.
स्मार्टफोन घेतल्यानंतर त्याचा रिचार्ज मारायला देखील तुमच्याकडे पैसे नव्हते.
हो.
मग ते कसं काय तुम्हाला जमलं, ते कसं स्ट्रगल केलं तुम्ही? परत रिचार्ज कधी केला?
रिचार्ज नंतर 4 ते 3 महिन्यांनी केला, कारण रिचार्ज करायची काही गरज पडली नाही.
हां.
घरून आलेला तेवढाच फोन उचलायचा. बाकी वेळ वायफायमध्ये, लायब्ररीमध्ये वायफाय असायचं, लेक्चर वगैरे करायचे तेवढाच, म्हणजे कामापुरता फोन वापरला. आणि हट्ट नाही कधी केला कुठल्या गोष्टीचा की मला हे पाहिजे, मला तेच पाहिजे. आणि वडिलांचं माझं मार्गदर्शन खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. रिक्षा चालवायची ते, रिक्षा चालक आहेत.
वडील रिक्षा चालवत होते का?
हो, रिक्षा म्हणजे पंढरपूरमध्ये रिक्षा चालक आहेत वडील.
बरं.
आणि त्यांचं आधीपासून स्वप्न होतं की आपला मुलगा कुठं तर डिफेन्समध्ये जावा. त्यांचं स्वप्न पार पाडण्यासाठी मी भरपूर म्हणजे कष्ट केले, संघर्ष केला आहे. आणि त्यांचाही कुठं तर हातभार आणि त्यांचं इन्स्पिरेशन होतं मला.
आईचं काय मार्गदर्शन किंवा आईच्या कष्टाबद्दल काय?
हो, आईने पण फार कष्ट केलेत. तिने म्हणजे आधीपासून काम करून जगवलं आहे आम्हाला. तिचा मी ऋणी राहीन आयुष्यभर. जन्म दिलाय तिने.
तुम्ही किती जण भाऊ भाऊ बहिणी काय?
आम्ही तिघंजण, म्हणजे 3 बहिणी आहेत मला आणि मी एकटा आहे.
वडिलाला एकुलते एक तुम्ही.
हो, मी एकटाच आहे. आणि बऱ्याच जणांसमोर असं असतं की एकटा आहे म्हणल्यावर कशाला डिफेन्समध्ये जायला, कशाला आर्मीत जायला, कशाला ह्याच्यात जायला.
बरं, वडिलांची मुलाची मुलाखत असताना आईच्या डोळ्यात अश्रू आहेत.
तसं जर म्हणलं तर
काय तुम्हाला काय मुलांचं कशी बघून <laughs> आनंद आनंद अश्रू आहेत का डोळ्यात तुमच्या?
हो.
तुम्हाला काय म्हणायचं? म्हणजे सगळेच आज सगळेच भावूक झाले त्यांच्या घरातले की बाबा प्रतिकूल परिस्थितीत मुलांना हमाली करून, मेडिकलच्या दुकानात काम करून, वायुसेनेत जाण्यापर्यंत मजल मारलेले आहे. मुलांच्या कष्टाला किंवा मुलाच्या यशाला बघून यांच्या घरात सगळेच भावूक झालेत. त्या सगळ्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहताना दिसत आहेत. खरंच हा भावूक क्षण मला सुद्धा कसं तरी वाटतंय. पण या आताच्या माझ्या मागे आहेत यांनी जे यश संपादन केले त्या तालुक्यासहित संपूर्ण देशाच्या युवकांना एक प्रेरणादायी यश ठरणार आहे. तर परत तुमची निवड झाली, निवड कशी झाली, कशा पद्धतीने झाली?
इंडियन एअरफोर्स वर्षातून दोनदा भरती घेते, म्हणजे 2 इंटेक असतात त्यांचे वॅकन्सीप्रमाणे.
बर.
आणि माझा इंटेक 2001-1-2026 मधून पहिलाच इंटेक आहे आणि पहिल्याच इंटेकमध्ये मी सिलेक्ट झालेला आहे.
हा. आपलं वय किती आता?
माझं वय 20 आहे, 2005 माझी जन्मतारीख आहे.
बर
आणि माझ्या पुढल्या एक म्हणजे पुढल्या ऑगस्टला माझं 21 वर्ष सुरू होतं आहे.
बर.
आणि आता चाललं 20 वर्षांचा आहे.
हा.
आणि आधीपासून 7व्या 8व्यापासून म्हणजे ध्येय होतं की डायरेक्ट डिफेन्समध्ये जायचं.
हं.
माझं आर्मीला ओव्हर एज झाल्यामुळे मी तिथं काय फॉर्म भरू शकलो नाही, पण एअरफोर्समध्ये मला चांगला चान्स भेटला आणि ते सातत्यात उतरवलं मी कष्ट.
हं.
8-8 तास अभ्यास केला मी, सकाळी 4 तास, संध्याकाळी 4 तास.
हं.
एक वेळेस असा अभ्यास केला की मुलं उठवायची की अरे चल मेस बंद व्हायला लागली तिकडे बाहेर राहायला असताना.
हं.
आणि अभ्यास भरपूर केला आणि
म्हणजे एअर डिफेन्समध्ये जाण्याची तुम्हाला इतकी जिद्द होती की तुम्ही ती अभ्यास करताना तुम्हाला भान सुद्धा नसायचं की बाबा मला भूक लागली किंवा ताण लागली, पण ध्येयासाठी तुम्ही खूप कष्ट घेतले तुमच्या बोलण्यातनं जाणवतं.
हो, हो, हो. हो, हो. आणि अभ्यास केला भरपूर, लेक्चर वगैरे केले.
हं.
बॅच असते ती बॅच पण घेतली नाही पैशाअभावी. मी पेड लेक्चर्स केले, म्हणजे पेड झाले लेक्चर, डाउनलोड झाले लेक्चर ते केले.
बरं.
आणि हो, ते केले.
म्हणजे मोबाईलवर जे डाउनलोड झाले लेक्चर ते तुम्ही
आणि पैशाअभावी बॅच असते ती 1000 किंवा 1,500ची बॅच असते ती वार्षिक, ती घेतली नाही.
हं. हं.
ती घेतली नसून पेड लेक्चर्स केले, त्यांचेच लेक्चर केले, फक्त पेड लेक्चर केले आणि त्यातून यश संपादन केलं मी. अभ्यास केला भरपूर, नोट्स वगैरे काढत होतो मी.
बरं, हे जे तुम्ही अकॅडमी वगैरे लावली होती का?
हो, हो. मी अकॅडमीला होतो, स्वराज अकॅडमी दहिवडी.
कुठं? बरं.
सुनील काटकर सर संस्थापक आहेत त्या अकॅडमीचे.
हां.
आणि चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांचा खूप मोलाचा असं म्हणजे हात आहे या माझ्या घवघवीत यशात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी चाललो आजपर्यंत. तर 3 वर्ष तिथं मी होतो.
हं.
3 वर्षात त्यांनी भरपूर मार्गदर्शन दिलं मला. सारखं मोटिवेट करायचे की असं कर, तसं कर.
बरं, परिस्थिती तुमची गरिबीची असताना सुद्धा त्या अकॅडमीच्या चालकाने काय तुम्हाला पैशाच्या फीसाठी वगैरे काय?
नाही नाही सर, तर कधीच त्यांनी फोर्स केला नाही.
हां.
सर एक म्हणजे सारखं म्हणायचे की तुला कधी पैशाची अडचण आली तर मला सांग, पण पैसे मी कधी मागणार नाही तुला, किंवा फोर्स करणार नाही. जेव्हा तुझ्यापाशी येतील तेव्हा दे मला.
हं.
असे सर होते, मला लाभले सर असे चांगले. त्यांचा मी ऋणी राहीन आयुष्यभर.
मित्रांचं वगैरे काय सहकार्य?
हो, माझा मोठा भाऊ आहे, अक्षय लोखंडे, अक्षय दशरथ लोखंडे म्हणून आहे.
हां. बरं.
त्याने आणि मी खूप म्हणजे आता सांगताना गैरवर येतं की भरपूर दिवस हालाकीचे काढलेत आम्ही. म्हणजे कधी कधी मेस बंद असायची, मग त्यांनी मला जेवायला आणायचं आणि मी त्याला डबा घेऊन जायचो. म्हणजे त्याची बंद असली की मी जायचो आणि माझी बंद असली की तो यायचा.
बरं.
दोघांची भूक भूक म्हणजे सेमच होती. म्हणजे आता असं त्या हो.
पण भूक तुम्ही मारली, अभ्यासासाठी भूक मारली तुम्ही.
हो, हो, हो.
तुम्हाला खरंच गहिवरलेलं दिसून येते मला. पण काय नाही, तुम्ही आता देशाचे जवान आहात, देशाची सेवा करायची आहे तुम्हाला.
हो. हो.
असं गहिवरणे वगैरे बंद करा. परत तुम्ही आपल्या समाजातील मुलांना किंवा इतर कॉमन मुलांना काय संदेश द्याल?
माझी मुलांना एवढा संदेश देईन की मी एक्सक्यूज नको आहे कुठला आणि कष्टाला फळ येतं.
बरं.
मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असं नको आहे. ज्यात आहे त्यात ॲडजस्टमेंट केली पाहिजे आणि संघर्षाशिवाय पर्याय नाही.
तरुणांना किंवा आपल्या समाजातील युवकांना काय संदेश द्याल?
तरुणांना एकच संदेश देईन की भांडवल नसताना किंवा भांडवल असताना म्हणजे ते काही इंटरफेअर करत नाही की इतकं सिरियस नाही की ते भांडवल असलंच पाहिजे कुठल्याही गोष्टी करण्यासाठी. पैसा नसतानाही माणूस काही करू शकतो. एक परीक्षा माणसाचं आयुष्य बदलू शकते हे सांगेन मी. आणि कष्टाला फळ आहे हे बी सांगेन मी. बरेच मुलांना वाटतं की एकदा अटेम्प्ट झाल्यावर, एकदा अटेम्प्ट फेल झालो, दुसऱ्या अटेम्प्ट फेल झालो, असं नाही. सातत्य असल्यावर कुठलीही गोष्ट मिळते.
संबंध आपल्या समाजातील किंवा तालुक्यातील, जिल्ह्यातील नवयुवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
नवे कोणाला एकच संदेश देईन की परिस्थिती नाही म्हणून कुठली गोष्ट करण्यात संकोचू नका किंवा माघार घेऊ नका. कष्टाला फळ असतं आणि मी ते केलेलं आहे कष्ट, म्हणजे सगळ्यांनी बघितलं आहे कष्ट इतकं केलेलं आहे की.
मग ध्येय गाठण्यासाठी परिस्थितीची काही गरज नाही मला.
नाही नाही, तसलं काही नाही. टॅलेंट जर असेल तर माणूस कुठेही सिलेक्ट होऊ शकतो आणि भरपूर प्रयत्नानंतर.
ज्याच्याकडे टॅलेंट आहे किंवा यम आहे, ध्येय आहे, त्याला त्या गोष्टी ऑटोमॅटिक किंवा अवगत होत जातात असं तुम्हाला म्हणायचं का?
हो हो हो, ऑटोमॅटिक होतं होतं आणि थोडासा संघर्ष केल्याशिवाय यश प्राप्त होत नाही. मी माझा पहिल्याच अटेम्प्ट आहे हा. माझा पहिल्या अटेम्प्टमध्ये मी सिलेक्ट झालेला आहे. आधी म्हणजे आधी ती 2 ते 3 वर्ष कुठलीच भरती दिली नाही, कुठलीच नाही. पहिलाच अटेम्प्ट माझा आणि पहिल्याच अटेम्प्ट मी सिलेक्ट झालेला आहे.
लोखंड्यांचं असं म्हणणं आहे की परिस्थिती गरिबीची असो किंवा हालाकीची असो, परिस्थितीशी झगडत बसण्यापेक्षा माणसानं मनात ध्येय ठेवलं किंवा तरुणांनी मनात ध्येय ठेवलं तर यश आपोआप ऑटोमॅटिक मिळतं. ज्याला ध्येय ठेवायचं आहे त्यानं परिस्थितीचा कांगवा करायचा नाही. तर नवयुवकांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही परिस्थितीचं कांगवा न करता ध्येय गाठण्यासाठी झगडत राहावा आणि आपली देशाची सेवा करण्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं. प्रेरणा कुणाची मिळेल तुम्हाला?
सर्व महापुरुषांची प्रेरणा भेटली मला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रेरणा ठेवून मी पुढे म्हणजे जात राहिलो. थोर क्रांतिकारक असतील भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी आपल्या देशासाठी आपले प्राण दिले. त्यांचाही मी आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि पुढील वाटचालीस सुरुवात केली. आणि या म्हणजे 2 ते 3 वर्षाच्या कालावधीत मी घरचा कुठला सणाला आलो नाही, कोणाच्या लग्नाला आलो नाही, म्हणजे आनंदाचे क्षण सगळे मी सोडले, का तर माझे यश प्राप्तीसाठी मी तेवढं झगडत राहिलो.
यश प्राप्तीसाठी मी आनंद घेतला नाही, यश प्राप्ती मिळवण्यासाठी मी झगडत राहिलो असं यावेळी अभिजीत लोखंडे यांनी बोलताना सांगितलेलं आहे. तर प्रत्येक युवकाने ध्येय प्राप्त करण्यासाठी परिस्थितीची झगडलं पाहिजे असं देखील त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. हे आहेत अभिजीत लोखंडे वडील अशोक लोखंडे यांचं नाव आहे. तर तुमचा मुलगा आता नुकताच त्याचं सिलेक्शन झालेलं आहे वायुसेनेत. तर मुलाने यश संपादन करण्यासाठी काय काय केलं किंवा तो कसा परिस्थितीत झगडला याबद्दल थोडं सांगितलं तर बरं होईल.
माझा मुलगा अभिजित लोखंडे याची भारतीय वायुसेना एअरफोर्समध्ये नियुक्ती झाली. त्यासाठी त्यानं शिक्षणाबरोबरच शारीरिक कष्टसुद्धा भरपूर केले. वेळ पडली तर हमाली केली. तर लिस्ट लागणार होती त्यावेळेस मी पंढरपूरहून रात्री येत असताना रात्री 10-11च्या सुमारास मी मोबाईलवर बघितलं की मुलाची लिस्ट आलेली आहे का. त्या संदर्भात मी त्या मुलाला काही माहीत नव्हतं. आदल्या दिवशी तो हमालीचं काम करून आला होता घरी आणि झोपला होता कंटाळून तो. त्याला फोन करून मी सांगितलं की बाळा लिस्ट आलेली मोबाईल थोडं चेक कर. त्या रात्री 11 वाजता, 8 तारखेला संध्याकाळी 11 वाजता त्याने चेक केलं. मग माझा आनंद द्विगुणित झाला. त्या हिशोबाने त्याला मी फोन करून सांगितलं की बाळा तुझा निकाल लागला, तू बघ.
त्या लिस्टमध्ये त्यांचं नाव तुम्हाला कळालं का त्यावेळेस?
हो, कळालं मला.
तर तुमच्या मुलांना आता त्यांची नुकतीच वायुसेनेत निवड झालेली आहे, तर त्यांच्यापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
एवढंच की मुलानं देशसेवेसाठी एवढा झगडला तो, त्यानं अभ्यास केला, प्रामाणिकपणे कष्ट केलं, त्याचं त्याला फळ मिळालं आणि त्याचं स्वप्न सत्यात उतरलं. तो ध्येय एवढा होता तरुण, कारण त्यानं सातवीपासून त्याला ह्याची जिद्द होती की मला अकॅडमीत जायचं आहे आणि मला NDAचं म्हणजे काम करायचं आहे, देशसेवेसाठी मला कुठेतरी काहीतरी करून दाखवायचं देशसेवेसाठी. ते त्याचं पहिल्यापासून स्वप्न होतं, ते त्यानं सत्यात उतरून दाखवलं त्या रूपानं.
मुलाचं स्वप्न होतं की देशसेवेत काम करायचं. खरंच माझ्या मुलांना आता देशसेवेचं काम हाती घेतलेलं आहे. त्याची निवड झाल्याबद्दल त्यांच्या वडिलांना, संपूर्ण गावाला या संदर्भात आनंद झालेला आहे. हा तुमचा नातू अभिजीत लोखंडे, त्यांची आता निवड झाली भारतीय वायुसेनेत, तर काय वाटतं तुम्हाला निवडीबद्दल?
हा, निवड.
लय भारी वाटतंय.
मग भारी वाटताना रूढ येते का?
भारी वाटतंय आम्हाला.
का त्यानं जी कष्ट घेतले त्या कष्टाचं चीज झालं असं म्हणायचं का?
चांगलं झालं.
चांगलं झालं. अभिजीतच्या आजी आहेत, अभिजीतचं कौतुक करताना त्या भावूक झाल्यात, त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू यायला लागलेत. त्यांच्या घरात सगळ्यांनाच अभिजीतच्या कौतुकामुळे डोळ्यातून सगळ्यांचेच आनंद अश्रू वाहताना दिसत आहेत. आजोबा काय म्हणाल तुम्ही?
लय चांगलं केलं.
लय चांगलं केलं.
बरं, अजून काय चांगलं करू वाटतंय?
अहो, अजून ह्याची देशाची सेवा केली पाहिजे.
बर.
हे आमचं म्हणणं आहे, त्याचं करायची कर्तव्य त्याची त्यांनी केलेलं आहे.
बर.
चांगलं झालं, हालात केलं सगळं.
आजोबांना सुद्धा रडू आलेला आहे की त्यानं देशाची सेवा करावी असं आजोबाचा ठाम मत, ठाम निर्धार आहे.
हा. लय हालत.
तर अभिजित त्यांची आई आहेत, मातुश्री आहेत. तर मुलाच्या कर्तृत्वाबद्दल किंवा मुलाच्या यशाबद्दल काय म्हणाल तुम्हाला? इकडे बघा.
हो, मुलानं चांगलं केलं आणि त्याच्या कष्टाला फळ मिळालं की देश सेवा करतोय तो आणि त्यात भरती झाला, ते चांगला आनंद आहे खूप.
मुलाकडून काय अपेक्षा ठेवतात किंवा मुलांना काय?
अपेक्षा एवढी की त्यानं व्यवस्थित पार पाडावं.
बरं, आता देशसेवेत मुलगा गेलाय तुमचा, तर त्याच्याकडून कशी सेवा घडावी असं तुम्हाला वाटतं?
हो. हो. चांगली घडावी, चांगली करावी सेवा त्यानं देशाची. हो.
या सगळ्यांनाच अभिजितच्या यशाबद्दल कौतुक वाटतंय. अभिजितनं जे कष्ट घेतले की बाबा यश संपादन करण्यासाठी वेळ प्रसंगी हमाली केली, दुकानात काम केलं, मजुरी केली, मोबाईलला रिचार्ज नसताना देखील बाबा मोबाईलच्या रिचार्जचा आता स्मार्ट जमाना आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग असताना सुद्धा अभिजितनं मोबाईल घेतला पण 4 महिने त्याला रिचार्ज करायला देखील पैसे नव्हतं. तरी वडिलांकडे किंवा घरच्यांकडे बाबा मला रिचार्जला पैसे नाहीत असा हट्ट सुद्धा धरला नाही. परिस्थिती तो झगडला नाही. परिस्थितीचं भान डोळ्यासमोर ठेवून त्यानं भारतीय वायुसेनेत जाण्यापर्यंत मजल मारलेली आहे. तर तमाम जिल्ह्यातील, समाजातील, भारतातील युवकांसाठी अभिजित हा खरंच आयकॉन ठरलेला आहे.